अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
की काल आम्ही एक पीस काल झाली होती, हां, काल आम्ही एक पीस कमिटी मीटिंग घेतली होती. जे पीस कमिटी मीटिंग जे आपली जिल्हास्तरीय पीस कमिटी आहे त्यामध्ये आपले पण प्रतिनिधी होते, खडपकर साहेब होते त्यामध्ये, आणि त्यामध्ये जिल्हाधिकारी आम्ही आणि आमचे सर्व अधिकारी तिथं उपस्थित होतो. त्यामध्ये पण हा मुद्दा निघाला होता की बरेचसे काही ठिकाणी अशा घटना रिपोर्ट होत आहे. त्यामध्ये सूचना अशी आहे की कोणीही कोणावर जबरदस्ती करू नये आणि कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होईल यासारखी परिस्थिती निर्माण होऊ नये. सर्वांनी त्यामध्ये संयम बरतला पाहिजे. असं कोणी जबरदस्ती करत असेल तर त्यामध्ये तात्काळ ते पोलिसांना रिपोर्ट करावे, त्यांना तशी समज देता येईल आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये त्यासाठी आम्ही पण आमच्या सर्व अधिकाऱ्यांना तसे सूचना दिलेली आहे. होईल यासाठी सर्वांनी काळजी घेणे खूप आवश्यक आहे. तसा पोलीस प्रशासन पण चांगल्या वातावरणात आनंदाने साजरा होईल त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.